जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 9% लोकांना डायबिटीस आहे आणि 15% लोक हे प्री डायबिटिक कंडिशनमध्ये आहेत. हे प्री डायबिटिक कंडिशनमधील लोकही पुढील काही कालावधीमध्ये डायबिटिक होणार आहेत. आपण प्री डायबिटिक कंडिशनमध्ये आहोत का, आणि जर असाल तर ती रिव्हर्स करून निरोगी आयुष्य जगण्यासाठी काय करता येईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्री डायबिटिक म्हणजे काय? तर आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण हे वाढलेलं आहे, परंतु डायबिटीस म्हणण्या इतपत ते वाढलेलं नाही आहे. म्हणजे बिघाड तोच आहे, फक्त ही त्याची सुरुवात आहे. याच कालावधीमध्ये जर आपण त्याला ओळखलं तर आपण त्याला रिव्हर्स करून निरोगी आयुष्य जगू शकतो. आता ही रक्तातील वाढलेली साखरेची पातळी नेमकी किती असते? जर उपाशीपोटी केलेली साखरेची पातळी म्हणजेच BSL fasting ही 100 ते 120 पर्यंत असेल आणि HbA1c ही टेस्ट की ज्यातून आपल्याला मागील 3 महिन्यांचा शुगरचा कंट्रोल कळतो, ही 5.7 to 6.1 असेल तर आपल्याला प्री डायबिटिक असं निदान होतं. या लक्षणांच्या सोबतच काही शारीरिक लक्षणं दिसून येतात जे ओळखायला अतिशय अवघड असतात, परंतु आपण बारकाईने लक्ष दिलं तर आपण ते ओळखू शकतो. आता ही लक्षणं कोणकोणती आहेत ते पाहूयात. सर्वात प्रथम त्वचा काळवंडणे. आपली मानेवरची, काखेतली, कोपरावरची आणि गुडघ्यावरची त्वचा ही काळवंडते. त्यानंतर वारंवार लघवीला येणे, दिवसातून वारंवार लघवीला जावं लागतं. त्याचबरोबर रात्रीतूनही 1 ते 2 वेळा तरी लघवीसाठी उठावं लागतं. अंगाला गोड वास येतो किंवा दुर्गंधी येते, तोंड हे गोड पडतं, लघवीला मुंग्या लागतात. कितीही झोप घेतली, भरपूर आराम केला तरीही त्यानंतर थकवा जाणवतो, आळस येतो. अल्पसं काम करायचं असेल, छोटंसं काम आहे, त्याला फारसे कष्ट लागत नाहीत, परंतु ते काम करतानाही दम लागतो, चक्कर येते, अशी लक्षणं दिसून येतात. आता जर आपण प्री डायबेटिक कंडिशनमध्ये असू तर त्यासाठी काय केलं पाहिजे? सर्वात प्रथम वजन कमी करणे. आपल्या वजनाच्या कमीत कमी 10% वजन हे कमी केलं गेलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही योग्य आहार आणि व्यायामाची मदत घेऊ शकता. व्यायाम हा रोज 40 मिनिट तरी केला गेला पाहिजे. एकाच वेळी शक्य नसेल तर तुम्ही 2 वेळा विभागूनही करू शकता, परंतु भरपूर घाम येईल इतपत तुम्हाला व्यायाम करायचा आहे. वजन कमी करण्यामुळे आपल्या शरीरामध्ये झालेला इन्सुलिनचा रेझिस्टन्स हा कमी होतो, त्यामुळे आपली ब्लड शुगर लेवल नियंत्रणित राहण्यात मदत होते. आणि व्यायामामुळे काय होतं तर व्यायाम केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी शुगर वाढलेली आहे तिचा योग्य वापर होतो आणि BSL ही नॉर्मल होते. योग्य आहार. आहारामध्ये गोड पदार्थ आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कमी करावं आणि प्रोटीनचं प्रमाण हे वाढवावं, जेणेकरून ब्लड शुगर लेवल ही नियंत्रणामध्ये ठेवता येईल. दुपारची झोप आणि कफ काळातील झोप ही टाळावी. रात्रीची झोप ही शांत आणि आरामदायक व्हावी यासाठी रात्री लवकर झोपावं आणि सकाळी लवकर उठावं. स्ट्रेस मॅनेजमेंट. स्ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी प्राणायाम, ध्यान यांचा वापर करावा. अशा प्रकारे योग्य आहार, योग्य दिनचर्या, आयुर्वेदिक औषधी आणि वैद्यांचा सल्ला यांच्यामार्फत आपण प्री डायबिटिक कंडिशन रिव्हर्स करू शकतो. धन्यवाद.